हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सर्व? मजेत? तर आज सकाळ झालेली आहे आणि सकाळची सुरुवात ही चहा घेतल्याच्या नंतरच होते. जवळपास 99% लोकांची सुरुवात चहा घेऊनच होते. तर आज चहा घ्यायचा आपल्याला आत्ता करायचा आहे. तर चहा आज आपल्याला गुळाचा चहा करायचा आहे, तेही न फाटता. तर बघा, खरंच ही टिप्स तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मी जो चहा नेहमीच दिवसातून एकदा का होईना मी गुळाचा चहा करत असते आणि खरंच गुळाचा चहा न फाटता ज्यावेळेला होतो त्याची एक चव वेगळीच लागते. आणि गुळाचा चहा बघा थोडा दाटसर म्हणजे घट्टसुद्धा गुळाचा चहा वाटत असतो. तर पहिल्या प्रथम आपण दुधामध्ये पत्ती टाकून घ्यायची आहे, पत्ती टाकलेली, कारण पत्ती ही अगोदर आपल्याला दुधामध्ये उकळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला थोडासा गूळ खिसून घ्यायचा, म्हणजे आपल्याला जास्त वेळ त्यामध्ये दुधामध्ये चहामध्ये गूळ उकळायचं काम पडणार नाही. आता चहा बघा, पत्ती पूर्ण उकळलेली आहे. आता त्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. गूळ टाकून फक्त एक उकळा मारायचा, कारण गूळ हा खिसलेला आहे, त्या कारणाने लगेच तो विरघळतो. आणि आपल्याला जर वाटत असेल की तो विरघळला नाही तर थोडंसं त्या पातेल्याला आपण हलवून घ्यायचं, म्हणजे जर गूळ राहिला असेल तर तो पण विरघळला जाईल. आणि बघा, त्याचं टेक्स्चर पण खूप चांगला आणि चहा आपला नासलेला पण नाही आहे, फाटलेला पण नाही आहे. कारण ज्यावेळेला गुळाचा चहा नासत नाही त्याची चव एक खरंच खूप छान लागते. आणि गुळाचा चहाचा आणखीन एक फायदा म्हणजे आपलं वजन पण यानं नियंत्रित राहतो, कारण साखर जर जास्त आपल्या पोटात गेली तर आपलं वजन वाढत असतं. आणि दिवसाची सुरुवात ही आपण देवाचं दर्शन घेऊन आणि देवपूजेनं होते. आता देवाला फुलं आणण्यासाठी बाहेर गेले तर बघा, माझं छोटंसं माझ्या घराच्या समोरच मी छोटंसं मिनी गार्डन केलेलं आहे आणि त्या झाडाला खरंच आज खूप मस्त फुले आलेले आहेत. फुलं एवढे छान आकर्षक वाटतात बघा. सकाळी सकाळी जर उगवलेल्या फुलांचं आपल्याला दर्शन झालं तर ते सुद्धा शुभ मानलं जातं. आणि त्याचबरोबर उगवलेले फुलं पाहिल्याच्यानंतर मन पण खूप खूप प्रसन्न राहतं आपलं आणि दिवसभर आपल्याला कसं ताजेतवानं वाटतं. जसे हे फुलं आपल्याला ताजे पाहायला मिळतील तसंच ताजंतवानंसुद्धा आपल्याला वाटत असतं. आणि एक छोट्याशा गार्डनमध्ये माझ्या बघा हे फुलं खूप छान आणि मला खूप आवडले, कारण खूप दिवसाच्या नंतर त्याला फुलं लागलेले आहेत. तर आज एकादशी. आता एकादशी म्हटलं तर देवाची पूजा एक जरा आणखी वेगळ्या पद्धतीत करावी लागते, कारण आपण दररोज फक्त देवांना अभिषेक आणि स्नान घालतो, पण आज आपल्याला देव हे स्वच्छ ठेवायचे असतात. बघा, आपले देव पितळेचे, तांब्याचे असतात आणि ते थोडे काळसर पडतात, जसं की खारं पाणी असले तर किंवा एखाद्या कुंकामध्ये तेजाब असतं आणि ते हळदी कुंकू ह्या दररोजच्या यानं काय होतात, देव आपले खराब झालेले असतात, काळे पडलेले असतात. तर एक मी याच्यामध्ये तुम्हाला टिप्स सांगणार आहे की देव स्वच्छ कसे करायचे, तेही केमिकल न वापरता आपल्या घरगुतीच उपायाने. तर या घरगुती उपायाने स्वच्छ जर आपण देव केलं तर जे देव स्वच्छ करण्याचा, देवपूजेचा जो दोष असतो बघा, बरेच जण केमिकलयुक्त मार्केटमधून काहीतरी आणून देवांच्या मूर्तींना लावतात, पण त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. म्हणून तर ही जी मी आज तुम्हाला टिप्स सांगणार आहे तर ही खरंच आपल्याला अजिबात यामुळे काय होणार आहेत की देव आपले एकतर स्वच्छ निघणार आहेत आणि देवपूजेचा म्हणजे देव स्वच्छ करण्याचा दोष हे सुद्धा आपल्याला लागणार नाही. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तर लिंबू आणि हळद. लिंबू आणि हळद आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे लिंबू कापून घ्यायचं आणि त्यासोबत एका वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायची. कापल्याच्या नंतर दोन फोडी होतात, त्या एका फोडीला हळद अशी लावून घ्यायची आणि त्याचं तो लिंबानंच आपलं बघा, बरेच जण बऱ्याचशा सहाय्याने सुद्धा मी पाहिलेला आहे देव घासतात, पण आपण जर त्या लिंबाच्या सहाय्याने त्याच्यात हळद भरून म्हणजे हळद त्याला लावून घेऊन जर देव स्वच्छ केले तर बघा जो ब्रश असतात ते जे ब्रश आपल्याला मार्केटमध्ये देव स्वच्छ करायचे मिळतात, न जाणो ते कशापासून बनवलेले असतात हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामुळे आपल्याला देव पूजेचा आणि देव स्वच्छ केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला दोष लागत असतो. म्हणून तर आपल्याला लिंबाच्या सहाय्याने लिंबाला हळद लावून अशा प्रकारे देव स्वच्छ करायचे आहे. आणि त्या बघा लिंबू म्हणजे एक फळ आहे आणि फळाच्या सहाय्याने आणि हळदसुद्धा देवाला वापरली जाते, म्हणून ह्या दोन्हीच्या सहाय्याने आपल्याला देव स्वच्छ करायचे असतात. आता एक एक देव आपण हातात घ्यायचं आणि त्याला लिंबू चोळून लावून ते देव स्वच्छ करून घ्यायचे. आणि जी हळद असते ना ती पण तुम्ही घरगुती हळद घ्या, जशी की हळद मार्केटमध्ये उत्पादन हळदीचे खूप असतात, पण हळद ही आपली घरगुतीच वापरायला पाहिजे. केमिकलयुक्त हळदसुद्धा आपल्याला वापरायची नाही आहे. जी आपण हळद दळून आणलेली दळलेली जी पावडर असते ती हळदीच्या सहाय्याने जर आपण देव साफ केले तर याचे दोष तर लागत नाही आणि देवसुद्धा आपले स्वच्छ होतात आणि एक मनाला समाधान मिळते की नाही आपण सुद्धा घरगुती उपायाने केमिकलयुक्त पदार्थांनी देवांना स्वच्छ केलेलं आहे. बघा देवांच्या मूर्तींना स्वच्छ केलेलं आहे, देवांना आपण कोण स्वच्छ करणार, देवांच्या मूर्तीला आपण स्वच्छ करत असतो. आपल्या घरी जी श्रीयंत्र आहेत त्यांनासुद्धा आपण हळद आणि लिंबू लावून घ्यायचं, कारण बघा प्रत्येक जे पितळचे किंवा तांब्याच्या ज्या काही आपल्या देवघरामध्ये मूर्ती असतील त्या सर्व मूर्ती आपण अशा तामणामध्ये स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्यांना जसं अभिषेक घालतो तसे एकदा पाणी घालून नंतर दुसऱ्या ताटामध्ये त्या देवांना आपण ठेवायचं, कारण डबल एकदा आपण त्यांना स्नान घालणार आहोत. कारण एकदाच त्याच त्याच पाण्यामध्ये देव राहिले तर संपूर्ण हळद आणि ते लिंबू निघणार नाही. मग दुसऱ्या आपण एखाद्या ताटात वगैरे ठेवून परत त्या देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांच्यावरची हळद आणि लिंबू आपण काढायचं. बघा किती चमक मारत आहेत आणि देव किती स्वच्छ झालेले, तेही घरगुती उपायाने, आणि कुठलाही दोष आपल्याला या उपायाने लागणार नाही. आणि खरंच हा उपाय आपल्यासाठी खूप असा चांगला आहे आणि यामुळे जे देवातील ते वास्तू दोष असतात देवपूजेतील सुद्धा, ते सुद्धा आपल्याला लागणार नाही. नंतर आपण एखाद्या सुती कपड्याने ते देव स्वच्छ करून त्यांच्या त्यांच्या जागेवर त्यांना स्थायिक करायचं. आणि बघा, देवांचे जर आपल्याकडं वस्त्र कपडे ज्या देवांना असतील त्या देवांना वस्त्र कपडे घालून अगोदर देव स्वच्छ करून नंतर वस्त्र कपडे घालून ठेवायचे. पण अगोदर देवाच्या जागेवर ठेवताना त्या आसनावर थोडे तांदूळ टाकायचे असतात. म्हणजे त्यांच्यासाठी आज एक नवीन आसन आपण तयार केलं की बाबा हे आसन तुमच्यासाठी आणि तुम्ही आता यावर बसा. देवांना आपण निमंत्रण दिलं आंघोळ झाल्याच्या नंतर आणि नंतर देव आपण त्यावर ठेवले. नंतर आपण देवांना गंध, अक्षदा, हळदी, कुंकू ह्या सर्व गोष्टी लावून आपण देवांना दररोजची जी डेलीची आहे ती पूजा केली. आता पूजा करतानासुद्धा एक माझ्या मनात आला, आज योगिनी एकादशी, सर्व जण पंढरपूर यात्रेला गेलेले आहेत, मग आपल्याला तर पंढरपूर यात्रा तर काय घडणार, आपण तर घरीच, मग काय करावं आपण. मग मी काय केलं माहिती आहे का, ही पूजा झाल्याच्यानंतर आरती वगैरे सर्व झाल्याच्यानंतर जे एकादशी महात्म्य असतं ते एकादशी महात्म्य मी वाचन केलं की त्यामध्ये आजचं जे योगिनी एकादशीचं महात्म्याचं व्रत आहे ते वाचन केलं. त्यामुळे सुद्धा आपल्याला संपूर्ण पापातून मुक्ती मिळणारं ते देवशयनी एक योगिनी एकादशीचं महात्म्य. कारण माझ्याकडं महात्म्याचं एकादशी महात्म्याचं पुस्तकच आहे आणि मी त्यातूनच हे सर्व दर एकादशीला वाचन करते. जरी माझ्याकडून एकादशी पकडणं झाली नाही पकडणं झाली तरी, कारण मी 4 महिन्याची एकादशी धरते आणि मध्ये ज्या मुख्य एकादशी येतात आपल्या पूजेच्या वगैरे मोठ्या एकादशी आपण त्यांना म्हणतो त्या पकडते. आणि जे 4 महिने म्हणजे चातुर्मासातल्या एकादश पण मी नियमित रूपाने पंधरवाडी एकादश पकडत असते. आणि अशा प्रकारे आपण देवपूजा झाल्याच्या नंतर त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा गंध हे जे काही अर्पण करतो त्यावेळेला मनातल्या मनामध्ये एखादा तरी मंत्र तुमचा चालू पाहिजे. कारण तुम्ही बाजूला बोलत आहात, बाजूला कोणीतरी आहे तुमच्या आणि तुम्ही देवपूजा करत आहात, त्यांच्याशी बोलत आहात, यामुळे सुद्धा आपल्याला बरेच दोष लागत असतात. तर आज म्हणजे काल मिस्टर पंढरपूरच्या वारीला गेले होते. आज मी आता एकटीच घरी म्हटलं तर चला निवांतपणाने देवपूजा आणि व्यवस्थित सगळं काही चाललं आहे बघा माझं. कसं डब्याची घाई नाही किंवा कशाचीच घाई नाही, तर आपलं व्यवस्थित पूजा चाललेली आहे. आज योगिनी एकादशी विशेष विठ्ठलाच्या पूजेला, श्री विष्णूंच्या पूजेला अतिशय असा मान असतो. त्यामुळेच तर आज जी वारीची एकादशी म्हणून म्हणली जाते. आणि योगिनी एकादशी ही एकादशी सर्व पापातून मुक्त करणारी एकादशी आहे. तर खरंच या एकादशीचं महात्म्य वाचल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला पापातून मुक्ती मिळते आणि ही एकादशी उपवास व्रत केल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला सर्व पापातून मुक्तीही मिळत असते.
तर एकादशीच्या दिवशीची पूजा म्हणजे एक विशेष पूजा आणि एकादशीच्या दिवशी म्हणजे पूजेसाठी हा नक्कीच खूप जास्त वेळ लागत असतो. आणि ज्या वेळेला आपण सर्व पूजा झाल्याच्या नंतर धूप आणि दीप देवाला दाखवून नंतर हा देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. कारण बघा, संपूर्ण पूजा झाल्याच्या नंतर देवाहून आरतीही ओवाळायची असते. तर अशा प्रकारे पूजा करून माझी झालेली आहे. आणि पूजा झाल्याच्या नंतर देवाला काहीतरी आपण नैवेद्य हा दाखवतोच. तर आजचा नैवेद्य म्हणजे फराळाचा, उपवासाला जे पदार्थ आपण खाणार आहोत तेच पदार्थ देवांना नैवेद्यामध्ये दाखवायचे आहे. पण कधीही नैवेद्य हा खाली चौकन काढून किंवा मंडल गोल पूर्ण चौकन भरीव चौकोन काढून मंडल काढूनच देवाला नैवेद्य दाखवला तर नैवेद्य हा आपला पावन होत असतो देवाला. आणि त्यानंतर आरती करून देवांची ही संपूर्ण पूजा आता इथे संपन्न झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला का? तर खरंच काही तुमच्या अडचणी काही असतील, देवाबाबतच्या काही समस्या असतील तर खरंच कमेंट करून विचारू शकता. आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.